नमस्कार, Vishaldeep kitchen यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेला आहे साबूदाणा वडा. तुम्ही बघू शकता खूप छान आपले वडे तयार झालेले आहे. हे बघा, खूप छान क्रिस्पी आपले वडे तयार झालेले आहे आणि कमी तेलकट आपले वडे हे तयार झालेले आहे. तुम्ही अशा प्रकारे वडे तयार करून बघा, खूप क्रिस्पी आणि कमी तेलकट हे वडे तयार होतात. तुम्हाला जर ही रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. हे वडे दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खायला खूप छान लागतात. उपवासाच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे वडे तयार करून खाऊन बघा, खूप छान लागतील. आज आपण करणार आहोत साबूदाणा वडा. साबूदाणा वडे करण्यासाठी लागणारे आपण साबूदाणा, हा एक वाटी साबूदाणा मी रात्री 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून एवढं पाणी त्याच्यावरती ठेवून भिजत घातला होता. तर बघू शकता तुम्ही, छान आपला साबूदाणा भिजलेला आहे. त्यानंतर शेंगदाणे भाजून बारीक करून घेतलेले आहे, थोडे जाडसरच ठेवलेले आहे. काळे मिरे हे बारीक वाटून घेतले. हिरव्या मिरच्या 5-6 हिरव्या मिरच्या ह्या बारीक करून घेतल्या. मीठ आणि आलू. तर आलू आपल्याला जास्त गाळ शिजवून घ्यायचे नाही आहे, थोडेफार हे थाडेच राहू द्यायचे आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये जो भिजू घातला होता साबूदाणा तो घेतला. त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया, शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर काळी मिरी आणि हिरव्या मिरच्या. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखटही टाकू शकता. हव्या तेवढ्या प्रमाणात तुम्ही हिरव्या मिरच्या टाकून घ्या. आता यामध्ये आपल्याला आलू खिसून टाकायचा आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि हाताने छान एकत्र करून घेऊया. आता हे सर्व आपण एकत्र करून घेतलेलं आहे आणि वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवले गरम करायला. आता तेल छान आपलं गरम झालेले आहे. आता आपण वडे तयार करून घेऊया. आता आपण या साबुदाण्याच्या पिठाचे वडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं पाणी मी हाताला लावून घेते. आता एक साबुदाण्याचा गोळा घेऊया, असा प्रेस करून घ्यायचा आणि ह्यामध्ये छोटंसं मधात होल करायचं, जेणेकरून आपला वडा आतून पण छान होईल. तर अशा प्रकारे आपण सगळे वडे तयार करून घेऊया.
आता सर्व वडे आपण अशा प्रकारे तयार करून घेतलेले आहे. आता आपलं तेल पण छान तपलेलं आहे. वडे आपण तळून घेऊया. मीडियम फ्लेमवरती आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहे. वडे छान आता पलटून घेऊया. एका साईडने झालेले आहे. बघू शकता आपले वडे छान तळून झालेले आहे. खूप छान क्रिस्पी वडे झालेले आहे. आता ते वडे आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान क्रिस्पी वडे आपले तयार झालेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.